नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका प्रोडक्टबद्दल, एका उत्पादनासंदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्र हो, आमच्या विदर्भामध्ये मुख्यत्वे खरीपामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, त्यानंतर धान आहे, या पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड होत असते. त्यासोबतच रब्बीमध्ये हरभरा, मुख्यत्वे हरभरा मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये शेतकरी हे लागवड करीत असतात. सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, त्यानंतर आपलं हरभरा पीक असू द्या, शेतकरी या पिकांवरती किडींच्या नियंत्रणासाठी कीटकनाशक वापरतात. त्यासोबतच ते पीक सुदृढ व्हावं, चांगल्या तऱ्हेने त्याची वाढ व्हावं, त्यासाठी शेतकरी टाॅनिक वापरते, सोबतच वरखत त्यासोबत घेतात, काही विशिष्ट प्रकारचे समुद्री शेवाळ म्हणजे सीवीडसुद्धा घेतात, त्यानंतर त्यामध्ये micronutrient घेतात. अशा पद्धतीचे काही घटक घेऊन शेतकरी फवारणी करून आपल्या पिकांची जोपासना करीत असतात. पण शेतकरी मित्र हो, आपण जर वरखत, त्यासोबतच एखादं टाॅनिक, त्यानंतर समुद्री शेवाळ म्हणजे सीवीड एक्स्ट्रॅक्ट किंवा micronutrients या तिघा चौघाचा जर विचार करायचं म्हटलं तर या तीनही गोष्टी जर आपण घेतो जर म्हटलं तर याचा जो बजेट आहे, एका लिटरचा जर आपण बजेट काढतो म्हटलं, 2 किलो आपले वरखत पकडू घ्या, म्हणजे 19 19 असू द्या, 12 61 0 असू द्या किंवा 0 52 34 असू द्या. कारण जे वरखत झालं ते वरखत आपण पिकाच्या स्टेजनुसार आपण ते वापरणी म्हणजे वापरत असतो. तर वरखत असू द्या, तुमचं टाॅनिक असू द्या, तुमचं micronutrients असू द्या, हे तीनही घटक जर आपण एका वेळेस फवारणीमध्ये वापरायचं म्हटलं तर साधारण आपल्याला याचा जो खर्च आहे तो साधारण आपला 20-25 पंपाचा साधारण 1800 ते 2200 पर्यंत याचा बजेट जात असतो. तर मित्र हो, जर तुमचं वरखत सोबतच सूक्ष्मद्रव्य म्हणजे micronutrients सोबतच त्यामध्ये सीवीड, टाॅनिक हे सर्व घटक असणारं प्रोडक्ट जर आपल्याला मार्केटमध्ये जर मिळालं तर हे आपल्याला फायदेशीर आणि उत्तमरित्या आपल्याला वापरण्यासाठी ते उत्तम असेल. कारण वरखत, टाॅनिक झालं, सूक्ष्म अन्नद्रव्य झालं, हे वापरायचं जर म्हटलं तर हे थोडंसं आपल्याला किचकट जातं, शेतकऱ्यांना त्रास होतो या गोष्टीचा. तर अशाच एका प्रोडक्टबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. तर शेतकरी मित्र, ते प्रोडक्ट म्हणजे Bio-20. Bio-20 म्हटलं तर हे झुवारी फार्म हब लिमिटेड या कंपनीनं आपल्या भारतीय शेतकऱ्यांसाठी हे प्रोडक्ट उपलब्ध करून दिलेलं आहे. हे प्रोडक्ट मुळात इंग्लंडमधील एक कंपनी आहे, ती कंपनी या Bio-20 प्रोडक्टचं, या उत्पादनाचं उत्पादन करत असते आणि झुवारी फार्म हब लिमिटेड जे की पॅरादीप फॉस्फेट लिमिटेड याच कंपनीचा एक ग्रुप आहे, या झुवारी फार्म हब लिमिटेड या कंपनीने हे Bio-20 भारतीय शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आमच्या विदर्भामध्ये गेले 2 वर्षापासून हे काही निवडक विक्रेत्यांकडे, कृषी निविष्ठा विक्रेत्यांकडे हे Bio-20 उपलब्ध आहे. आणि आपण जो हा व्हिडिओ बनवतो आहे याचे आपण सोयाबीन, कापूस याच्यावरती ट्रायल घेतलेले आहे आणि आता आपण हरभऱ्यावरती सुद्धा इथे ट्रायल घेत आहे आणि त्याच्याच माध्यमातून आपण हा व्हिडिओसुद्धा बनवत आहे. तर बघा, हे Bio-20 जे आहे या Bio-20मध्ये मुख्यत्वे 12-13 घटक आहे, ज्यामध्ये तुमचं वर्क जे तुम्ही 19-19 वापरता किंवा 12-61-0 वगैरे वापरता यासारखं वर्क त्याच्यामध्ये आहे. म्हणजे याच्यामध्ये हे जे Bio-20 आहे याच्यामध्ये NPK हे तीनही घटक आहे. तीनही घटक आहे तर ते 20-20-20 म्हणजे 20-20-20, म्हणजे नायट्रोजन 20% आहे, फॉस्फरस 20% आहे, त्यासोबतच पोटॅश 20% आहे. असं याच्यामध्ये 20-20-20 आहे, म्हणून याचं नाव Bio-20 पडलेलं आहे. त्यासोबतच याच्यामध्ये आपल्याला समुद्री शेवाळसुद्धा याच्यामध्ये पाहायला मिळते. जे मार्केटमध्ये उच्चतम क्वालिटीचं जे सीवीड म्हणजे समुद्री शेवाळ मिळते तेच समुद्री शेवाळ या Bio-20मध्ये आपल्याला मिळते. सोबतच यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम ऑक्साईडसारखं आपल्याला मायक्रोन्युट्रियंट्स याच्यामध्ये पाहायला मिळते. मॅग्नेशियम ऑक्साईड असल्यामुळे हे जे द्रावण आहे किंवा हे जे औषध आहे हे थोडं आपल्याला गाढ पाहायला मिळते. सोबतच याच्यामध्ये आपल्याला आयर्न आहे, झिंक आहे, बोरॉन आहे, कोबाल्ट आहे, मॉलिब्डेनम आहे, यासारखे आपल्याला सूक्ष्मद्रव्य याच्यामध्ये पाहायला मिळते. आणि आपण जर NPK म्हणजे नायट्रोजनचा जर विचार करायचा म्हटलं तर नायट्रोजन दोन स्वरूपामध्ये आपल्याला या बॉटलमध्ये पाहायला मिळते. म्हणजे नायट्रोजन नायट्रेट स्वरूपात सुद्धा याच्यामध्ये आहे आणि अमोनियम स्वरूपात सुद्धा या आपल्या Bio-20मध्ये उपलब्ध आहे. सोबतच यामध्ये आपल्याला मॅंगनीज सुद्धा पाहायला मिळते. त्यासोबतच आपल्याला कॉपर यासारखे सूक्ष्मद्रव्य याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपण सोयाबीन सोबतच कापूस या पिकावर आपण याचे ट्रायल घेतलेले आहे, याचे खूप सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी Bio-20 हे प्रोडक्ट वापरलेले आहे, म्हणजे पहिल्यांदा वापरलं त्यावेळेस शेतकऱ्यांना म्हणजे याच्यावर थोडा विश्वास कमी वाटायचा, कारण प्रोडक्ट नवीन असताना लोकांना वाटते की रिझल्ट देते नाही देत. पण ज्यावेळेस काही शेतकऱ्यांनी वापरलं आणि तेव्हा त्यांना रिझल्ट दिसून आले तर त्यांनी या Bio-20 या प्रोडक्टचा किंवा या उत्पादनाचा दोनदा तीनदा याचा म्हणजे फवारा घेतलेला आहे. सांगायचं तात्पर्य एकच की आपण वरखत झालं, टाॅनिक झालं, त्यानंतर समुद्री शेवाळ म्हणजे सीवीड एक्स्ट्रॅक्ट, सोबतच आपण काही micronutrient समजा घ्यायचं म्हटलं तर आपण ते वेगवेगळं घ्यावं लागते आणि त्याचा बजेट आपला खूप महागडा जातो. जर आपल्याला हे तीनही घटक म्हणजे ज्यामध्ये समुद्री शेवाळ आहे म्हणजे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, सोबतच मायक्रोन्युट्रियंट्ससुद्धा आहे आणि तुमचं मेन म्हणजे वरखत म्हणजे NPK तीनही घटक आलं, नत्र स्फुरद पालास, तर तीनही म्हणजे हे तीनही जर घटक तुम्हाला एकाच बॉटलमध्ये जर मिळत असेल आणि त्याचे रिझल्ट जर चांगले असेल, वापरायला काही हरकत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एकच आहे की तुम्ही एकदा फक्त वापरून बघा, याचे रिझल्ट पहा, त्यानंतर तुम्ही पुढे वापरायचं नाही वापरायचं ते तुमच्यावरती आहे. पण याचे रिझल्ट खूप सुंदर आलेले आहे, हरभऱ्यावरती सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आलेले आहे. Bio-20 वापरत असताना आपल्याला एक दोन थोडी काळजी घ्यायची आहे.
शक्यतो हे आपल्याला 400 ml प्रति एकर याप्रमाणे त्याचा डोस घेतला तर खूप फायदा होईल. लिटर मागे म्हणजे लिटरचा जर आपण विचार करायचा म्हटलं तर एका लिटरला आपल्याला 3 ते 4 ml या हिशोबात याचं आपल्याला औषध घेणे आहे फवारणीसाठी. म्हणजे प्रति लिटर आपल्याला 3 ते 4 ml या प्रमाणे आपल्याला हे Bio-20 फवारणीसाठी घेणे आहे. सोबतच Bio-20 वापरत असताना कुठल्याही पद्धतीचं याच्यासोबत टाॅनिक वापरायची गरज नाही आहे, वापरू पण नाही आहे. सोबतच कुठल्याही पद्धतीचं वरखत सुद्धा टाकायची गरज नाही आहे आणि टाकू पण नका, कारण जर तुम्ही टाकलं तर ते पानावरती थोडी स्क्रॉन्चिंग वगैरे येऊ शकते, त्याच्यामुळे याच्यासोबत टाकायची आवश्यकता नाही आहे. याच्यासोबत जर तुम्हाला वापरायचं झालं तर तुम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक हे वापरू शकता. बुरशीनाशकामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड सारखं वगैरे याच्यासोबत तुम्ही वापरू नका, ठीक आहे, द्रावण फुटण्याची शक्यता दाट असते. तर व्हिडिओच्या शेवटी एवढंच सांगेल की हे प्रोडक्ट चांगला आहे, मार्केटमध्ये नवीन आलेलं आहे, वापरून बघा, रिझल्ट घ्या आणि त्यानंतर वापरायचं नाही वापरायचं ते डिसिजन काय. एकदा फक्त वापरून बघा, ट्रायल बेसिसवरती एकच लिटर घ्या आणि 1-2 एकरमध्ये त्याचा फक्त स्प्रे करून बघा, बाकीच्या क्षेत्राला वापरू नका, थोड्या क्षेत्रावरती वापरा, अनुभव घ्या फक्त. माहिती जर आवडली असल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.